नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण उकडीचे मोदक अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते बघायचे आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकता, हा मी मोदक तुम्हाला एक तोडून दाखवते. एवढा मऊ लुसलुशीत झाला आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा हा मोदक झाला आहे. असे हे तोंडात टाकताच विरघळणारे आणि मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र मोदक कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. त्या अगोदर आपण इथे मोदकाचे सारण कसे करायचे ते बघूयात. त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा एक नारळ किसून घेतला आहे आणि त्याचे तीन भाग केले आहेत आणि त्यापैकी एक भाग मी गूळ घेतला आहे किसून. तुम्हाला जर का जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडा जास्त गूळ घेतलात तरी चालेल, म्हणजे निम्मा निम्मा, निम्मे खोबरे आणि निम्मा गूळ घेतलात तरीसुद्धा चालेल. आता इथे मी लोखंडी कढईत एक चमचा साजूक तूप गरम केले आहे आणि त्यामध्ये एक चमचा खसखस घातली आहे. खसखस थोडी परतल्यावर त्यामध्ये गूळ घालायचा आहे, आपण जो घेतला होता तो, आणि मग त्यामध्ये खोबरे घालायचे आहे. इथे मी गूळ जास्त विरघळून घेतला नाही आहे, डायरेक्ट खोबरे घातले आहे. आता खोबऱ्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो त्यामध्ये गूळ छान विरघळला जाईल. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे, एकसारखे परतून घ्यायचे आहे. खोबरं परतून घेत असताना गॅस बारीक ठेवायचा आहे, सारण कढईला चिकटणार नाही.
म्हणजे
आता त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करून ठेवायचा आहे. एक मिनिटभराने झाकण काढून पुन्हा आपले सारण परतून घ्यायचे आहे. आता गूळसुद्धा छान विरघळला आहे. आता हे सर्व मिश्रण छान एकत्र होईपर्यंत मिसळून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. आता बऱ्यापैकी ते शिजले आहे. पुन्हा एकदा थोडा वेळ झाकण ठेवायचे आहे. आणखीन एखादा मिनिट वाफ आणून द्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये जर का पाण्याचा अंश असेल तर तो पूर्ण निघून जाईल आणि सारण आपले छान कोरडे होईल. हे पहा, आता इथे तुम्ही पाहू शकता सारण छान कोरडे झाले आहे. आता त्यामध्ये आपण जायफळ किसून घालूया. जायफळ हे आयत्या वेळी किसून घालायचे आहे, आधी किसून ठेवायचे नाही. गुळाच्या पदार्थाला जायफळाचा स्वाद छान लागतो. रेसिपीमध्ये पुढे जाण्या अगोदर जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्की करा. आता इथे आपण मोदकाची उकड कशी काढायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक वाटी साधा तांदळाचे पीठ म्हणजे रेशनच्या तांदळाचे पीठ आणि एक वाटी इंद्रायणी तांदळाचे पीठ घेतले आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये मी दोन वाट्या पाणी घेतले आहे. दोन वाटी पीठ आहे तर दोन वाट्या पाणी घेतले आहे. हे तांदळाची पीठं मी जी घेतली आहेत ती स्वच्छ धुवून आठ ते दहा दिवस सावलीमध्ये सुकवून मगच त्याचे पीठ करून आणले आहे. आता पाण्याला छान उकळी आली आहे. त्यामध्ये थोडेसे तेल घालायचे आहे, एक चमचा, किंवा तुम्ही तूपसुद्धा घालू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण जे पीठ घेतले होते ते दोन्ही पीठं घालायची आहेत. इथे मी एक साध्या तांदळाचे पीठ घेतले आहे आणि एक इंद्रायणी तांदळाचे पीठ घेतले आहे. असे मी का केले तर इंद्रायणी तांदूळ फारच चिकट असतो आणि मग पारी करताना ते पीठ हाताला चिकटतात, त्यासाठी इथे मी साध्या तांदळाचे सुद्धा पीठ वापरले आहे. त्यामुळे काय होतं, मोदकाची पारी करताना हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित पारी वळली जाते.
आता आपले पीठ इथे छान किणवून झाले आहे. त्याच्यावर आता दोन मिनटं झाकण ठेवायचे आहे आणि पीठ छान बारीक गॅसवर वाफवून घ्यायचे आहे. रेसिपी करताना खूप टिप आणि ट्रिक सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फार सुंदर होईल, अजिबात चुकणार नाही. आता इथे तांदळाची उकड काढून झालेली आहे, छान वाफ आली आहे. ही तांदळाची उकड छान पांढरी शुभ्र पण झाली आहे, तुम्ही पाहू शकता. पिठामध्ये मी दूध घातले नव्हते तरीसुद्धा पांढरी शुभ्र झाली आहे. आता पीठ छान गार झाले आहे. आता हे छान आपण मळून घेऊया. पीठ छान मऊ असे मळून घ्यायचे आहे, म्हणजे पारी फाटत नाही मोदक वळताना. हे पहा, असे छान मऊ लुसलुशीत पाणी लावून थोडे थोडे असे पीठ मस्त मळून घ्यायचे आहे. पीठ मळताना थोडे तेल थोडे पाणी, थोडे तेल थोडे पाणी असे करून पीठ मळायचे आहे, म्हणजे छान मऊ लुसलुशीत होते. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता आपण मोदक करायला घेऊ. पिठातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, लिंबा एवढा, आणि जसे मी व्हिडिओ दाखवले आहे त्याप्रमाणे अंगठ्याच्या सहाय्याने आतल्या बाजूने प्रेस करत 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 अशी पारी मोठी मोठी करायची आहे वाटीसारखी. हे करताना हाताला थोडे तेल किंवा थोडे पाणी असं मिक्स करून लावायचे आहे, म्हणजे पारी हाताला चिकटत नाही आणि पा पारीसुद्धा छान पातळ अशी होते. हे पहा, पारी आता आपली छान करून झाली आहे. त्यामध्ये आता सारण भरायचे आहे आणि आता दाखवते त्याप्रमाणे बोटाच्या साहाय्याने चिमटीत धरून एक पाकळी काढायची आहे. ती पाकळी खालपर्यंत दुमडत न्यायची आहे, म्हणजे पाकळी जवळजवळ एक इंचाची मोठी झाली पाहिजे. अशा प्रकारे संपूर्ण कळ्या काढून घ्यायच्या आहेत मोदकाला. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी कसे करत आहे ते. असं केल्यामुळे काय होतं, पाकळ्या छान मोठ्या दिसतात आणि जेव्हा आपण मोदकाचा आकार देतो मोदकाला तेव्हा त्या पूर्ण दबल्या जात नाहीत, पाकळ्या छान मोकळ्या मोकळ्या दिसतात. हे पहा, आता मोदकाला संपूर्ण पाकळ्या काढून झाल्या आहेत. आता त्याला आपण मोदकाचा आकार देऊया. हे बघा, असा हातावरच गोल गोल फिरवायचा आहे अलगद हाताने आणि वरती एक्स्ट्रा आलेले पीठ ते काढून टाकायचं आहे आणि पुन्हा त्या पाकळ्या आहेत त्या मोकळ्या सोडवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आकार मोदकासारखा छान दिसतो. जसे मी व्हिडिओ दाखवले आहे त्याप्रमाणे करायचे आहे. पाहू शकता मोदक किती सुंदर झाला आहे. आता आपण अजून एक मोदक करूया. मी दाखवले त्याप्रमाणे जर तुम्ही मोदक केले तर तुमचे मोदक अजिबात चुकणार नाहीत. हे बघा, पारी कशी छान वळली जाते, अजिबात हाताला चिकटत नाही आहे. आता इथे मोदक सगळे वळून झाले आहेत. वीस मिनिटासाठी मोदक पात्रामध्ये ठेवून वाफवून घेणार आहे. हे पहा, आता वीस मिनिटं झाली आहेत, मोदक छान आपले वाफले गेले आहेत. हे पहा, मोदक अजिबात डिशला चिकटले नाही आहेत, म्हणजे मोदक शिजले असे समजावे. आता हे सर्व मोदक मी काढून घेत आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या आहेत त्यांना ही रेसिपी नक्कीच उपयोगी पडेल. रेसिपी अगदी सविस्तर आणि सोप्या पद्धतीने सांगितली आहे, त्यामुळे ही मोदकाची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
आणि ही रेसिपी तुम्ही आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअरसुद्धा करा. रेसिपीचे साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.